सूर्या फिटनेस अँड वेलनेस दालनाचे धुळे मोठ्या दिमाखात उद्घाटन संपन्न. शहरातील चाळीसगाव रोडवर असलेल्या सूर्या फिटनेस अँड वेल्स वेलनेसचा शुभारंभ आज दिनांक सात जानेवारी दोन हजार वीस रोजी संध्याकाळी सहा वाजता संपन्न झाला. कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून मिस्टर इंडिया अवॉर्ड प्राप्त मनोज पाटील यांच्या उपस्थितीत सदर सूर्या फिटनेस अँड वेलनेसचं उद्घाटन करण्यात आलं. तर या कार्यक्रमाप्रसंगी कुमारी योगेश्वरी मिस्त्री, yoga and gymnastic world champion advocate Gopal Patwari यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला. आरोग्य संपदा, निरोगी आरोग्य हेच मानवाचे धन आहे. याशिवाय धर्माचं काम मोक्षणम आरोग्य मूलज्ञानम. सुखचे मूळ म्हणजेच निरोगी शरीर. पूर्वीच्या काळापासून व्यायाम करणारी तरुणी मंडळी सूर्यनमस्कार, जोर, बैठका, गदा, लाठी फिरविणे यासारख्या प्रकारातून शरीराचे विविध अवयव पिळदार व पुष्ट करीत करायचे. आजच्या तरुण पिढीसाठी अशाच प्रकारे शरीर पुष्ट, सुदृढ, निरोगी करण्यासाठी सूर्या जिमची स्थापना दोन हजार दहामध्ये करण्यात आली. सूर्या जिमची स्थापना मागचा उद्देश म्हणजे तरुणांना व्यसनापासून दूर करून शरीर सौष्ठव बनवणे हा मूळ मुख्य उद्देश आहे. त्याचे नूतनीकरण करून नव्याने तीन मजली इमारत या ठिकाणी चाळीसगाव रोड परिसरात उभारण्यात आले आहे. तरुण पिढीसाठी अत्याधुनिक सुविधांयुक्त या ठिकाणी सर्व व्यायामाचे विविध प्रकारचे धडे देखील दिले जाणार असून आरोग्याविषयी तसेच रोजच्या आरोग्याविषयी आहार अशा विविध प्रकारचे मार्गदर्शन देखील या सूर्या फिटनेस अँड वेलनेसने उपलब्ध करून दिलं आहे. सदर या सूर्या फिटनेस अँड वेलनेसचे प्रोप्रायटर स्वप्नील किशोर सुडके, सौ संगीता सुडके तसेच सौरभ सुडके यांनी या फिटनेस अँड वेलनेस तरुणींसाठी उपलब्ध करून दिले असून त्याचे उद्घाटन आज करण्यात आले. या ठिकाणी सदर या उद्घाटन प्रसंगी अनेक प्रमुख मान्यवर तसेच नागरिक, तरुण वर्ग या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Yeah.
आज ज्या ठिकाणी हा कार्यक्रम होत आहे त्या कार्यक्रमाचे मूळ सूत्रधार, प्रेरणास्थान, सहकार्य करणारे आमचे मोठे गुरुवर्य बंधू गोपालराव पटवारी. एकोणावीसशे ब्याण्णवमध्ये सात ऑगस्ट एकोणावीसशे ब्याण्णवमध्ये कीपफिट हेल्थ क्लबची सुरुवात झाली. त्यावेळी त्यावेळी जेंट्स मार्गदर्शकासाठी त्यांनी माझी निवड केली. पूर्ण सहकार्य, आर्थिक, मानसिक, शारीरिक, इवन किपफिटचे अकाउंट सुद्धा माझ्या नावाने उघडणारे व मला मदत करणारे माझे गुरुबंधू गोपालराव पटवारी. त्यांचं शिक्षण झालं आहे B Com, L L B, tax consultant. त्याची मुलगी, काका, सून, मुलगा हे सगळे सी ए आहेत. आज हा कीपफिट हेल्थ क्लबचे. तर त्यांना मी विनंती करतो की आमच्या छोटासा जे काही स- ए,
साठी उपस्थित आहात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आणि अ, आपण पहिले बघितलं असेल की दहा वर्षापासून दोन हजार दहा मध्ये सूर्या जिम या नावाने आपण जिमची स्थापना केलेली. त्याच्यानंतर आता खूपशा फॅसिलिटीज आपण जिममध्ये वाढवलेल्या आहेत आणि आता आपल्या जिमचं नाव आपण सूर्या फिटनेस आणि वेलनेस या नावाने आपण जिमला ओळखणार आहोत. त्याच्यानंतर आपण Being Strong fitness equipments, Bulldog fitness equipments आणि प्रो बॉडीलाईन फिटनेस इक्विपमेंट्स या समाविष्ट केलेले आहेत. त्याच्याच बरोबर आपल्याला माहिती आहे की शरीर हीच आपली संपदा असते, हेल्थ is wealth. त्याच्यामुळं आपण सगळे नंतर पण आपल्या आप- जिमला अशाच पद्धतीने प्रेम देत राहणार अशीच अपेक्षा आपल्याकडून करतो. त्याचबरोबर आमच्याकडे certified personal trainers, sports nutritionist, physiotherapist हे सगळे आपल्याला मदत करण्यासाठी, ज्या पद्धतीने आपल्या फिटनेस गोल आपल्याला अचीव करायचं असेल ते तुम्हाला मदत करायला इथे कायम ट्वेंटी फोर बाय सेवन तुम्हाला इथे उपस्थित राहतील. तुम्ही कधीही त्यांचं मार्गदर्शन घेऊ शकतात. आणि सगळ्यांनी वापस अ, सगळे आले इथे आमच्या विनंतीला मान देऊन, त्याबद्दल मी सगळ्यांचे अ, मनापासून आभार मानतो आणि असंच प्रेम आ- आमच्यावर सदैव राहू द्या. धन्यवाद.
अम, मी जास्त बोलणार नाही आहे. मला फक्त सांगायचं आहे की मी जेव्हा इकडे एंटर केलं या प्रिमायसेसमध्ये आणि मी जेव्हा ही जिम बघितली तेव्हा मला खरंच वाटलं की या प्रकारची जिम धुळ्यामध्ये आजपर्यंत मी नाही बघितली आहे आणि मी स्वतः खूप एक फिटनेस फ्रीक आहे, मी जिमनास्ट आहे. सो मला नेहमी वाटायचं की मी कुठल्या तरी जिममध्ये जाऊन काहीतरी कार्डिओ करूया किंवा स्ट्रेंथ ट्रेनिंग करूया, वेट लिफ्टिंग करूया. तर अ, ही जिम बघून मला खूप छान वाटतं आहे आणि मी अम, अ, या नवीन ओपनिंगसाठी अ, पूर्ण परिवाराला, संगीता आंटीला, स्वप्नील दादाला आणि सरांना अ, शुभेच्छा देऊ इच्छिते. आणि मला या ठिकाणी तुम्ही बोलवलं आणि प्रमुख पाहुणे म्हणून अ, माझा सन्मान केला त्याबद्दल मी अ, तुमची आभारी आहे. आणि सर्व धुळेकरांना सांगू इच्छिते की अ, या जिममध्ये कार्डिओचा एक वेगळा हॉल आहे, वेटलिफ्टिंगचा एक वेगळा आहे, थर्ड फ्लोअरवर एक अ, वेगळा हॉल आहे आणि वेग वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रेनिंगमुळे शरीरावर वेगवेगळ्या प्रकारचे इफेक्ट दिसून येतात आणि चांगल्या प्रकारे खाल्ल्यानंतरनं पूर्ण प्लॅननी सगळं काही केल्यानंतरच बॉडीवर इफेक्ट कळून येतात. तर अ, या जिमद्वारे नक्कीच धुळेकरांना त्याचा लाभ घेता येणार आहे. मी तुम्हाला सर्वांना महिलांना विनंती करते की अ, तुम्ही या जिमचा खूप खूप फायदा घ्या आणि अ, संगीता आंटीकडे तुम्हाला त्याबद्दल सगळं मार्गदर्शन मिळणारच आहे. महिलांचं वेट लॉस, वेट गेन, प्रत्येकाची प्रक्रिया वेगवेगळी असते. तुम्ही ती नीट फॉलो कराल, रेग्युलर इकडे येऊन एक्सरसाइज करणार असाल तर तुम्हाला हवा तो result hundred and one percent मिळणार आहे. कारण योग्य प्रकारच्या मशनरीज असणं आणि योग्य प्रकारचे ट्रेनर असणं खूप गरजेचं आहे मसलची ग्रोथ होण्यासाठी किंवा वेट कमी करण्यासाठी. तर धुळ्यामध्ये या प्रकारचं मशनरीज आणि ट्रेनर त्यांनी तुम्हाला उपलब्ध करून दिले आहे, तर धुळेकरांनी याचा खूप खूप लाभ घ्यावा. आणि परत एकदा मी अ, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छिते. धन्यवाद.
आहेत आणि त्यांना त्यांना तुम्ही आता पाहिलंच आहे, त्यांनी आता त्यांची जी प्रात्यक्षिकांची प्रतीक्षा तुमची संपणार आहे, थोड्याच वेळात ते तुम्हाला तुमचे प्रात्यक्षिक दाखवणार आहेत. त्याचबरोबर असलेल्या योगेश्वरी, धुळ्याची शान, धुळ्याची बेटी, पूर्ण जगभरात फेमस असलेली, आम्हा आमच्या धुळेकरांचा अभिमान असलेली योगेश्वरी आणि उपस्थित मित्रांनो, सुडके सरांच्या जिमच्या उद्घाटनाच्या दिवशी आपण मला बोलवलं, मी खूप आभारी आहे आपला, संयोजकांचा पण आभारी आहे, सगळ्या तुमच्या सर्वांचा पण आभारी आहे की धुळ्या शहरात एक अतिशय सुंदर जिम तयार झाली आहे, अतिशय सुंदर बांधकाम आहे, अतिशय सुंदर मशिनरी आहेत. माझ्याकडे आम्ही जेव्हा तीस वर्षापूर्वी कीप फिट हेल्थ क्लब टाकला, कीप फिट हेल्थ क्लब सुरू केला, त्यावेळेला आमचा उद्देश पूर्ण फक्त लेडीज जिमसाठी सुरू करण्याचा होता. ॲक्च्युली जेव्हा लेडीज जिम सुरू केली तेव्हा लेडीजचा रिस्पॉन्स आम्हाला असं वाटलं की केवळ लेडीज येणार नाही, तिथे जेंट्स पण पाहिजे. मग मी सुडके सरांना एकदा विचारलं की तुम्ही लेडीजची बॅच सांभाळ, आपला जेंट्सची बॅच सांभाळणार का? मग त्यांनी सांगितलं की मी प्रयत्न करतो, पाहतो.
त्यानंतर मग त्यांनी सुरू केल्यानंतर आमच्या कीप फिटना जेंट्स बॅच सुरू झाली. त्यानंतर सुडके सरांचा आणि माझा तीस वर्षापासून आजचा जो स्नेहसंबंध आहे तो आजतागायत आहे. गमतीचा भाग असा आहे, त्यांच्या जिमच्या उद्घाटनाला एका जिमचा प्रोपायटर दुसऱ्या त्यांचा स्पर्धक त्यांचा प्रमुख पाहुणा म्हणून इथे आहे. याच्यातच ते किती अजात अजातशत्रू आहेत हे प्रूव्ह होतं. आपण टाळ्या वाजवायच्या सुडके सरांसाठी. सुडके सरांसारखा स्पर्धक नेहमी प्रत्येकाला लाभो. स्पर्धक असावा, कसा असावा, निकोप स्पर्धा कशी असावी हे सुडके सरांकडून शिकावं. मी सुडके सरांच्या जिमला माझ्या शुभेच्छा देतो. त्यांच्या जिमची खूप भरभराट हो, त्यांना या व्यवसायात खूप यश मिळो. त्यांची दोन्ही मुलं, वहिनी यांचे त्यांना त्या याच्यात साथ लाभो, त्यांच्या व्यवसायाची निरंतर प्रगती हो, ही शुभकामना करून मी माझी दोन शब्द.
और वहाँ पे भी ऐसे रिस्पॉन्स था, आज भी वो रिस्पॉन्स, सेम रिस्पॉन्स देख के बहुत अच्छा लग रहा है। और मैं ऑलवेज यही चाहता हूँ कि you know India के हर एक कोने में टैलेंट छुपा हुआ है, हर एक सिटी में टैलेंट छुपा हुआ है, हर एक गांव में टैलेंट छुपा हुआ है, बस उसको निखारने की जरूरत है। मैं मुंबई में रहता हूँ, मैं मुंबई में पला बड़ा हूँ, उसके लिए मेरे को अपॉर्चुनिटी बहुत ज़्यादा मिल गई और मैं इसलिए मुझे लगता है कि मैं अच्छा कर पाया। और आपके पास अपॉर्चुनिटी नहीं है, अपॉर्चुनिटी नहीं थी पहले, बट आज आप देखते हो फिटनेस, बॉडी बिल्डिंग, गेम्स, सबको एथलीट बनना है, सबको आ, कुछ करना है देश के लिए और उसके लिए चाहिए अच्छे इक्विपमेंट, अच्छे क्वालिटी के ट्रेनर्स, उसके लिए चाहिए अच्छे क्वालिटी के सप्लीमेंट्स। वो अपने इंडिया में अभी बहुत अच्छे से हो रहा है। जैसे आप देख रहे हो सूर्या फिटनेस क्लब, मतलब मैंने सोचा नहीं था कि इतना ब्यूटीफुल जिम यहाँ पे धुले जैसे सिटी में हो सकता है। तो बहुत तालियां बजनी चाहिए स्वप्निल के लिए, स्वप्निल के पूरे टीम को। Because मैं जब इंटर किया, वर्कआउट के लिए आया था, तो मुझे लगा नॉर्मल जिम होगी, लाइक एक छोटी सी जिम होगी, बट यहाँ पे आगे बाद आने के बाद देखा तो मुझे ऐसा लगा कि मुंबई की बहुत सारी टॉप जिम भी वो फेल है इसके सामने। तो इसका एडवांटेज एडवांटेज आपको सभी को लेना चाहिए। वर्कआउट करो, अच्छे जिम में वर्कआउट करो, अच्छे इक्विपमेंट के साथ वर्कआउट करो, अच्छे गाइडेंस के साथ वर्कआउट करो। और जैसे मैंने अपने देश का नाम बड़ा किया है, अपने स्टेट का नाम बड़ा किया है, अपने डिस्ट्रिक्ट का नाम बड़ा किया है, तो आप भी अपने स्टेट का, धुले का नाम बड़ा कर सकते हो। आपको सिर्फ एक अच्छा, मैं बोला ना आपको ऑलवेज एक अच्छे गाइडेंस की जरूरत है। जैसे मुझे जो अच्छा गाइडेंस मिला, इसके लिए आज मैं यहाँ पे हूँ। आप लोगों के सपोर्ट की वजह से मैं आज यहाँ पे हूँ और मैं उम्मीद करता हूँ कि ऐसे ही सपोर्ट, ऐसे ही प्यार आपका ऑलवेज मेरे साथ में रहेगा। और सूर्या फिटनेस जिम के सारे स्टाफ, ओनर्स, स्वप्निल भाई, स्वप्निल के भाई के पूरे टीम को और सुडके परिवार को बहुत बहुत बधाइयाँ। इतना ब्यूटीफुल जिम यहाँ पे धुले सिटी में, छोटे सिटी में आपने you know इतना अच्छे लेवल पे आपने बड़ा किया है। और बिग thank you मेरे को बुलाने के लिए, thank you मेरे को बुलाने के लिए और इसी बहाने मुझे आप सभी को मिलने मिला। Thank you. मैं चाहता मैं चाहता हूँ कि इंडिया के हर एक बंदे नशे से दूर रहे, है ना, you know workout करे, अच्छा प्रोटीन पिए, अंडे खाए, चिकन खाए, जंक फूड अवॉइड करे, वड़ा पाव मत खाओ, वड़ा पाव, ऑयली चीजें अवॉइड करो. जैसे आपने यहाँ पे आप लोग सब लोग खड़े हो, कब से मुझे बोलो टी शर्ट निकालो, टी शर्ट निकालो, तो टी शर्ट ऐसे नहीं निकलती. उसके लिए वर्कआउट करना पड़ता है, उसके लिए अच्छा खाना पड़ता है, समझ रहे हो? तो वही तब जाके आपकी बॉडी मेंटेन रहती है मेरे जैसी. तो आपको भी ऐसा करना है और आपको भी इस धुले सिटी का नाम, इस देश का नाम बड़ा करना है. And all the very best all of you. Thank you for coming and thank you. जय हिंद.
या जिमच्या इनॉग्रेशनसाठी तुमची सगळी उपस्थिती प्रार्थनीय आहे, त्यासाठी तुमचे सर्वांचे पहिले मनपूर्वक धन्यवाद. मी धन्यवाद हा शब्द उच्चारताना मला थोडासा संकोच पण वाटतोय. धन्यवाद, thank you किंवा आभार हा शब्द फक्त व्यक्त करायसाठी नसतो किंवा समोरच्याने आपल्याला जे योगदान दिलेलं असतं त्याच्यासाठी एवढे छोटेसे शब्द असतात का? आज तुमचा एवढा मोठा प्रतिसाद आहे, फक्त आभार शक्य आहे का? नाही. शब्दात व्यक्त करणं हे असं शक्यच नाही, कोणाच्या ऋणातून मुक्त होणं. मी फक्त फॉर्मॅलिटीसाठी धन्यवाद म्हणणार आहे किंवा आभार मानणार आहे, पण मी तुमच्या धुळेकरांच्या आणि माझ्या सगळ्या फ्रेंड सर्कल आणि व्यायामप्रेमी सर्वांसाठी मी तुमच्या सदैव ऋणात राहू इच्छिते. त्यामुळे आभार प्रदर्शन हे फक्त आणि फक्त फॉर्मॅलिटी आहे, कारण या दोन शब्दांनी कधी कुणाचे आभार मानले जात नाहीत आणि कोणी कधी कोणाचे धन्यवाद दिले जात नाहीत. सुरुवातीला धन्यवाद मानायचे म्हटलं तर मी माझ्या ईश्वराचे धन्यवाद मानेन, का कारण त्यांनी निमित्त बनवले. निमित्त बनवले म्हणजे कसं माहितीये का, त्यांना जर करायचं असेल कुठलंही कार्य ते दगडालाही निमित्त बनवतात. मग आपण तर माणूस आहे, मग झाडाची या पान हले त्याची सत्ता, कोण बोलविता हरिविन. मग त्याला हे जिम करून घ्यायचं होतं, त्यासाठी फक्त माझ्या मिस्टरांना सुडके सरांना त्यांनी निमित्त बनवलंय आणि त्यांच्याकडनं ते कार्य करून घेतलंय. त्याला करून घ्यायचं होतं त्याच्यामुळे त्यांनी करून घेतलंय. त्यामुळे आम्ही फक्त निमित्ताचे धनी आहोत, आम्ही कोणीच नाही, आम्ही तुमच्यापैकी एक आहोत. कोणी असं जास्त कोण स्मार्ट नाहीये किंवा काही काहीच नाही, आपला साधारण व्यक्ती. आणि म्हणून सुरुवातीला धन्यवाद मी ईश्वराचे मानते, पांडुरंग परमात्म्याचे मानते, धन्यवाद मानते शिवरायांचे, जय जिजाऊ जय शिवरायांचे. दुसरे धन्यवाद मानेल मी माझ्या सासू सासऱ्यांचे, कारण माझे सासू सासरे शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटी, ते शुद्ध होते, सात्विक होते, म्हणून तसा पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. अशा माझ्या पतीला जन्म देणारी माझे सासरे तर नाही आहेत आता हे क्षण बघण्यासाठी, पण माझ्या सासू आहेत. तर त्याच्यातच आम्ही सासू आणि सासऱ्यांचे मी धन्यवाद मानते. तिसरे धन्यवाद मानेल माझ्या आई वडिलांचे. वारकरी संप्रदायातले असले तरी पण त्यांची शिकवण खूप चांगली आणि माझ्या आई वडिलांचे धन्यवाद. नंतर माझे गुरु बारचे सर, जसं बगदे भाऊजींनी सांगितलं की मला शिक्षण इनकम्प्लीट, तिथं आल्यावर जे प्रोत्साहन दिलं झिरो टू हिरो, आज जे मी तुमच्या समोर दिसते किंवा जे काही केलं ते फक्त माझ्या पतीच्या साह्याने किंवा त्यांच्या सहकार्याने, बाकी मला काहीच येत नव्हतं. मला योगाची एबीसीडी सुद्धा येत नव्हती, पण मी वीस वर्षापासून योग टीचर आहे. आणि आता जिमचं पण लेडीज बॅचचं मीच सांभाळते फक्त त्यांच्या प्रोत्साहनामुळे. आणि त्यांचे सुरुवातीला मी धन्यवाद, नंतर माझ्या आई वडिलांचे धन्यवाद. ही जागा घेण्यापासून जे सुरुवातीचं सुरुवातीपासून जे धन्यवाद द्यायला पाहिजे ते इव्हन फक्त पटवारी भाऊ आणि मंगला दिदी पटवारी यांना देऊ शकते मी. कारण आम्ही ज्यावेळेस पत्र्याच्या घरात दोन रूम मध्ये राहिलोय दहा वर्ष आणि त्याच्यानंतर आम्ही प्लॉट घेतला की फिट जॉईन केल्यानंतर, त्यावेळेस अर्धा प्लॉट घेतला पैशाच्या अभावी. त्यावेळेस पटवारी भाऊंनी सांगितलं होतं, सुडके अर्धा काय घेता, पूर्ण घ्या, मी आहे. असं छाती ठोकून सांगणारा किंवा फुल सपोर्ट करणारा कोणीच नव्हतं. मग तो प्लॉटच नसता तर घर कुठून, घर नाही तर जिम कुठून, जिम नाही तर आम्ही कुठून, हा दिव्य जिम कुठून. म्हणून सुरुवातीला धन्यवाद पटवारी सरांचे आणि मंगला दिदींचे. आता त्या उपस्थित नाही आहेत, त्यांच्या आईची तब्येत बरी नाही म्हणून, नाही तर त्याही आल्या. परत धन्यवाद मानते मी माझे गुरु बारचे सरांचे, ज्यांच्यामुळे मी घडली, आणि माझ्या मिस्टरांचे. नंतर आता धन्यवाद मानते मी मनोज पाटील, त्यांचे धन्यवाद असे की छोटेसे छोट्या शेतीमध्ये सुद्धा शब्दाला मान देऊन ते आले, आपल्या धुळेकरांसाठी आले. म्हणजे बघा, आणि ते आले पण आपण पण किती भरभरून प्रेम देतोय. एवढी उपस्थिती म्हणजे नक्कीच आपलं त्यांच्यावरचं प्रेम, म्हणून ते आले आणि परत पण येतील. कारण आपण त्यांचा एवढा रिस्पेक्ट केला, आपण एवढा त्यांना जर भरभरून प्रेम दिल्यानंतर ते, ते नक्कीच येणार. आणि तिसरे धन्यवाद म्हणजे पूर्ण तुमचे सर्वांचे आणि योगेश्वरी मिस मिस्त्री, योगेश्वरी, ती योगेश्वरी फक्त चीफ गेस्ट नाही आहे माझ्यासाठी, माझी भाची आहे, माझ्या नंदेची मुलगी आहे. आणि तिला असं सांगावं वाटेल मला की गोल्ड फिश आहे. मागे एकदा तिचा मी शो पाहिला, तर त्यावेळेस दातार मॅडम ज्यावेळेस सुरुवातीला जिमच्या इनॉग्रेशनला आल्या होत्या, आरती मॅडम दातार, त्यावेळेस त्यांनी असं तिला हे दिलं होतं, त्या म्हटलं की हिच्या बॉडीमध्ये हाड हाड आहे का नाही, हड्डी बिलकुल नाही आहे, ये रबर की लडकी बनी है बोले, याने इतनी फ्लेक्सिबिलिटी आहे तिची, खूप चांगली आहे. आणि त्यामुळे ती चीफ गेस्ट म्हणून नाही, पण मी भाची म्हणून माझे तिचे धन्यवाद मानेल. दुसरे धन्यवाद माझ्यासाठी जाणता अजाणता किंवा हक्काने मी ज्यांना सांगू शकते त्यांनी मला खूप मदत केली, जसे आमचे पुरुषोत्तम भाऊ, आबा भाऊ मिस्त्री, विवेक भाऊ, माझा मोठा भाऊ कुमार दादा गायकवाड सोलापूरवरून आले, माझे आई वडील, माझे ननंद नंदोई नाना भाऊ रोकडे नंदुरबारवरून आले. आणि कसं असतं माहितीये का, मदत मागितल्यानंतर मिळते बरं का, नक्कीच मिळते, अथवा कधी कधी मिळत पण नाही, पण न मागता मदत मिळणारी मी एकमेव श्रेष्ठ आणि मी खूप लकी आम्ही आहोत की आम्हाला न मागता ही मदत मिळालेली आहे.
हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर मीच एक. म्हणून आणि पटवारी भाऊनी आम्हाला असं केलंय की ऐसा स्वभाव माय बापाचा, अपत्य बोले जरी बोबडी वाचा, तरी अधिकची तयाचा संतोष वाटे. म्हणजे लहान लेकरू असतं कितीतरी असं बोबडा बोलला तरी आई वडिलांना संतोषच वाटतो. त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला सपोर्ट केलंय, त्याच्यासाठी सगळ्यांचे धन्यवाद. अजून कोण तयार झाल्यानंतर लोन हे मिळतं, पण बिना कागदपत्राचा विश्वास ठेवून, एका माणसावर विश्वास ठेवून लोन मंजूर करणारे आमच्या युनियन बँकेचे मॅनेजर साहेब किशोर पाटील सर, त्यांचेही मनपूर्वक धन्यवाद देते. जाणता अजाणता अजून कुणी राहिला असेल, तुम्ही टाळ्या वाजवल्या तर मी बंद करणार आहे, माझं संपावच बंद करणार आहे. कारण कसं ही संधी मी तुम्हाला काय ऐकवते, तुम्हाला पोजेस बघायचे आणि ते पोजेस बघितलं तुम्ही मला ऐकणार नाहीये, म्हणून मी पहिले ऐकून घेते तुम्हाला. <laughs> भाऊजी आणि माझे सगळे फ्रेंड सर्कल, माझे नातेवाईक, माझे समाज बांधव आणि माझे सर्व सर्व व्यायामप्रेमी, त्यांचे सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि मला इथं बोलायचा चान्स दिला त्यामुळे तुमचे सगळे उत्सुकता बघितल्यानंतर, टाळ्या बघितल्यानंतर मला असं वाटत नाही की अजून मी बोलावं, त्यासाठी सगळ्यांचे धन्यवाद.
आपल्या इथे जी जिम झालेली आहे, जिम किती पण मोठी असली ना तरी त्यांना चालवण्यासाठी किंवा तिथे ट्रेनिंग देण्यासाठी जी व्यक्ती असते ती खरं तर महत्त्वाची व्यक्ती असते. तर आपल्याकडे जे ट्रेनर्स आहेत ते पूर्णपणे सर्टिफाईड ट्रेनर्स आहेत. डिप्लोमा इन पर्सनल ट्रेनिंग झाला आहे त्यांचा from reputed institute known as K eleven School of Fitness Sciences. त्याच्यानंतर आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट पण आहेत आणि जे ट्रेनर्स आहेत ते इंटरनॅशनली सर्टिफाईड आहे रेप्स इंडिया थ्रू. त्याच्यामुळं जर कुणाला जर कधी ट्रेनर्सच्या विषयी काही डाऊट जरी आला तरीसुद्धा ते रेप्स इंडियाच्या वेबसाईटवर जर जाऊन चेक करतील तर त्यांना आपले ट्रेनर्स तिथे रजिस्टर्ड हे दिसणार आहे. आणि हे ट्रेनर्स तुम्हाला ट्वेंटी फोर बाय सेवन कधी पण अवेलेबल राहतील की जेणेकरून आपले जे फिटनेस गोल्स आहे, जसं मसल बिल्डिंग झालं, त्याच्यानंतर फॅट लॉस झालं, या गोष्टीमध्ये ते तुम्हाला पूर्णपणे मदत करणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे की फक्त वर्कआउट करून काय फायदा नसतो, त्याचबरोबर आपल्याला न्यूट्रिशनची पण त्या पद्धतीने गरज असते. तर आपल्याकडे स्पोर्ट्स न्यूट्रिशनिस्ट, त्याच्यानंतर जर कुणाला कोणत्या प्रकारची इजा झाली असेल, त्यांच्या पास्टमध्ये काही इजा झाली असेल तर ते देखील आपल्याकडे येऊन वर्कआउट करू शकतात. कारण की आपल्याकडे जो वर्कआउट प्लॅन बनणार आहे तो पूर्णपणे स्पेशल पॉप्युलेशनचे जे ट्रेनर्स असतात ते आणि स्पोर्ट्स न्यूट्रि फिजिओथेरपिस्ट असतात तर त्यांच्या निगराणीच्या खाली सगळा वर्कआउट होणार आहे. त्याच्यामुळं मी असं सांगू शकतो की this is a safest gym of Dhule. कारण की आपल्याकडे आता कोविडच्या परिस्थितीमध्ये जिमला सॅनिटायझेशन करण्यासाठी आपण U V lights through sanitize करणार आहोत. कारण की जिम जेवढा सेफ राहील, हायजेनिक राहील, तेवढं लोक इथे सेफ राहतील आणि वर्कआउट करण्याचा पण आनंद घेऊ शकतील आणि आपले फिटनेस गोल्स अचीव करू शकतील.
आजचे चीफ गेस्ट.
आपले तर मेन आयकॉन मनोज पाटील सर आहेतच, तर ओके सो तर जे आहेत मनोज पाटील सर, हे तर आपल्यासाठी एक इन्स्पिरेशन आहे. तर सगळ्यांनी असं फॉलो करावं आणि ते जसं आपले अ, देशाचं नाव मोठं करतायत आणि तरी एवढ्या मोठ्या स्तराला जाऊन पण ते डाऊन टू अर्थ आहे, म्हणजे एकदम सिम्पल व्यक्तिमत्व मी त्यांच्यात बघितलेलं आहे. कारण की आपण मागे बघू शकता, जर आपण डिझाईन केलेली आहे तर रात्री साडेआठ वाजता असो का नऊ वाजता, आपण कधी पण त्यांना जर कॉल केला आणि लिटरली मी तुम्हाला सांगतो की मी त्यांना याची साईज काय हे विचारलेली कॉल करून, तर एवढ्या मोठ्या माणसाला आपण ज्या वेळेला विचारतो त्याला तो थोडा तरी टाईम घेतो. पण सरांनी जस्ट दोन मिनिटाच्या आतमध्ये मला सांगितलं की सर, मी ज्या जिममध्ये वर्कआउट करतो त्या जिमची मिररची हाईट एवढी आहे. म्हणजे इतका डा सिम्पल व्यक्ती आपल्याला अ, इथे चीफ गेस्ट म्हणून लाभलेत, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि आपण सगळे इथे आलात त्याबद्दल आपले पण धन्यवाद.
सेकंड टाइम आलो जिम ओपनिंगसाठी आणि अ, धुळे आणि पूर्ण महाराष्ट्र आणि पूर्ण देशातून खूप प्रेम आहे ऑलवेज. आणि अ, धुळेमध्ये परत त्यांनी संधी मिळाली just because Surya fitness club, Swapnil यांच्या पूर्ण टीम यांच्याकडून मला संधी मिळाली की की मी परत त्यांना धुळेकरांना भेटू शकलो. आणि धुळे ते धुळ्यामध्ये आल्यानंतर एक ऑलवेज एक एनर्जी असते मुलांमध्ये आणि अ, आम्ही मुंबईमध्ये राहतो आणि धुळ्याच्या मुलांना खूप क्रेज आहे फिटनेसचा आणि ते बघतात, फॉलो करतात आणि त्या गोष्टी हे करतात, पण त्यांना चांगलं गायडन्स नाही मिळत ऑलवेज. सो मला वाटतं की सूर्या फिटनेस क्लब आज इथे ओपन झाली, एवढी मोठी भव्य दिव्य जिम इथे ओपन झाली, थर्ड तीन फ्लोअरची जिम. मुंबईमध्ये पण अशी जिम नाही आहे कुठे. सो मला असं वाटतं की धुळेकरांसाठी आणि धुळ्याचे जे यंग जनरेशन आहे त्यांना ऑलवेज एक अं, चांगलं मला वाटतं आता आतापासून सूर्या जिम क्लबच्या माध्यमाने त्यांना एक चांगली जिम, चांगले इक्विपमेंट, चांगले ट्रेनर, चांगले न्यूट्रिशन एक्सपर्ट आणि सगळे फिजिओ वगैरे यांना मिळेल. आणि मला असं वाटतं की अं, सूर्या जिमसारख्या जिम ऑलवेज सगळ्या पूर्ण भारतामध्ये खुलल्या पाहिजेत. आणि all credit goes to Swapnil आणि टीम की त्यांनी एवढी चांगली जिम इथे, Saurabh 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 also, sorry, Saurabh also आणि पूर्ण त्यांची फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. असंच त्यांनी जिम धुळ्यामध्ये एक ब्रांच नाही, त्यांनी दहा पंधरा ब्रांच खोलाव्या ऑलवेज, हीच अं, देवाकडे प्रार्थना. आणि पूर्ण सगळ्या जिमच्या ओपनिंगला मलाच बोलवा. Thank you. माझी जर्नी इंडियामध्ये जर्नी होती, एक ॲमॅचर ॲथलीट होतो मी, आता प्रो ॲथलीट झालोय. आता माझी जर्नी रिअल जर्नी स्टार्ट झाली लाईफची माझ्या. आता मी जाणार बाहेर, यू एसमध्ये जाणार, कॅनडामध्ये जाणार, बाहेरचे जे चॅम्पियनशिप असतात त्या जिंकणार. आणि माझं टार्गेट आहे लाईफमध्ये की मला ऑलिम्पियामध्ये गोल्ड जिंकायचं आहे, इंडियाचं देशाचं नाव पुढे आणायचं आहे. आणि नक्कीच मी दोन तीन वर्षामध्ये हे स्वप्न पूर्ण करेल माझं.
तरुणांसाठी काय संदेश?
तरुणांना संदेश देणार की ज्या पण वाईट सवयी आहेत त्यापासून लांब राहा. कुठल्याही प्रकारचे नशे, कुठल्याही प्रकारचं काही घाण खाण्याची काही गरज नाही आहे. तुम्ही एक जंक फूड खाता, त्याची किंमत आणि डाईट फूडची किंमत त्यामध्ये जास्त फरक नाही आहे. चांगल्या गोष्टी खा. मला माहिती आहे आपल्या इंडियामध्ये जंक फूड इझिली अवेलेबल आहे, त्यामुळे लोक खातात. डाईट फूड आणि डाईटला जास्त प्राधान्य दिलं जात नाही इथे. पण मला असं वाटतं की तुम्ही जर चांगला विचार केला, तुम्ही दहा अंडी तरी दिवसाला खाल्लात अं, डाळ भात खाण्याऐवजी किंवा कुठलेही ऑइली फूड खाण्याऐवजी, आणि जे नशे आपण जे मुलं आजकाल यंग जनरेशन मुलं नशे करतात, सिगरेट पितात किंवा दारू पितात, what ever it is, ते सगळं बंद झालं पाहिजे. आणि सगळ्यांना मी विनंती करेल की सगळ्यांनी जिमला या, because कोरोनाने आम्हाला सगळ्यांना एक अ, शिकवण दिली आहे की बाबा तुम्ही जर फिट असाल तर तुम्ही वाचाल, नाही असाल तर तुम्हाला नक्कीच काय ना काय ते होईल.